आता आमचा जाम परिस्थिती आहे पाण्याची. एवढा एवढा डोहार करतो, त्याच्यामुळं पाणी आम्ही घेऊन येतो. आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे.
ही दृश्य तुम्हाला काहीशी विचलित करू शकतात, मात्र तुम्हाला ती पाहावीच लागणार आहे. रणरणत्या उन्हात पाण्याच्या शोधात निघालेले गावकरी, कोरडी झालेली विहीर आणि निव्वळ दगड दिसत असलेली नदी. दूरवर जिथे नजर जातीये तिथे ओसाड आणि सुकं पडलेलं रानमाळ दिसतंय. हे पाहून तुमचाही जीव कासावीस झाला असेल. मग येथील गावकरी पाण्याविना ज्या यातना भोगतायत त्याचं काय? उन्हाच्या वाढत्या झळांमुळे रायगड जिल्ह्यातील दाहक वास्तव पुन्हा समोर आलंय. या ठिकाणी सरकारची जलजीवन योजना सपशेल फोल ठरली आहे. या जलजीवन योजनेचा बोऱ्या वाजल्याने लोकांना खड्ड्यातून पाणी भरण्याची वेळ आली आहे. कर्जत तालुक्यात डोंगर दुर्गम भाग असून हा तालुका आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. इथे दरवर्षी लोकांना उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या झळा सहन कराव्या लागतात. यावर उपाय म्हणून सरकारने Jal Jeevan Mission योजना आणली खरी, मात्र त्यानंतरही पाणी टंचाई दूर झालेली नाहीये. उलट टँकरची मागणी वाढली आहे. या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासन पाणी टंचाई कृती आराखडा तयार करते. हा आराखडा म्हणजे अनेकदा कागदी घोडे असतात, त्यातून फारसं काही साध्य होत नाही. त्यामुळे महिलांना भर उन्हातान्हात पाण्यासाठी पायपीट करावी लागते.
पाण्यासाठी आम्हाला जाम प्रॉब्लेम आहे का माग 2 महिने नळ योजना आलती, आता नळ योजना नाही, 4 दिवसात पाणी देणार होता. तर आता आमचा जाम परिस्थिती आहे पाण्याची. नदीतून एवढा एवढा डोहार करतो, त्याच्यामुळं पाणी आम्ही घेऊन येतो डोक्यावरती. जाम परिस्थिती आमची पाण्याची. आम्हाला पाणी या पाहिजे. पाण्यासाठी आम्ही जाम कष्ट करतो. आम्हाला पाणी पाहिजे. आखा दिवसभर आम्हाला पाण्यासाठी आम्ही राबतो.
त्याचप्रमाणे गावात नळ आले, पावसाळ्यात 2 महिने घरातील नळातून पाणी आलं, मात्र ऐन उमेदीच्या म्हणजेच उन्हाळ्यात या योजनेचा उद्भव आटल्याने एका वाडीला देखील पाणी मिळणं मुश्किल झालंय. त्यामुळे ग्रामस्थांना आता बाजूच्याच कोरड्या ठाक असलेल्या पोशीर नदीत खड्डे करून त्यात मिळणाऱ्या कळशीभर पाण्यावर तहान भागवावी लागतीये. पाणी योजना असतानाही कर्जत तालुक्यात दुर्गम भागातील महिलांना डोक्यावर हंडा घेऊन आयुष्य काढावे लागणार असेल तर या योजनेचा काय उपयोग? ठेकेदारांना पोसण्यासाठी ही योजना आहे का, असे जळजळीत सवाल ग्रामस्थांकडून विचारले जात आहेत.